नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती मंचर या ठिकाणी 11,512 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 2110 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1705 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी 6000 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 2200 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 1600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी 2156 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 2100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर आळे फाटा या ठिकाणी 9844 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 2410 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कोपरगाव या ठिकाणी 3000 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 1900 रुपये क्विंटल.